कोरोनाचे नियम जरी शिथिल झाले असले तरी कोरोना अजून संपलेला नाहीये. देशात रोज वाढणारी रुग्णसंख्या पाहून आपल्याला देशात तिसऱ्या लाटेसाठी सज्ज असणं गरजेचं असल्याचे संकेत मिळत आहेत. याच भावनेतून नऊ महिन्यात चौदाव्या प्लाझ्मा दानामुळे इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सने सर्वाधिक प्लाझ्मा दाता म्हणून संबोधलेल्या अजय मुनोत यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त पुन्हा रक्तदान सुरू केलंय. अधिकाधिक नागरिकांना रक्तदान करण्यासाठी त्यांनी हात जोडून विनंती देखील केली आहे. आपण सर्वजण मिळून हे शिवधनुष्य पेलू शकतो असेही ते म्हणतात.
तुमच्यासमोर यायचं कारण हे की कोरोना अजून संपलेला नाही आहे. प्लाझ्मा थेरपी जरी ह्याच्यातनं ट्रीटमेंटमधनं काढली असेल तरी रक्तदानाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि आता तिसरी लाट येऊ घातलेली आहे कोरोनाची, तर त्या दृष्टीने म्हणजे रक्तदान करायला पुढे यावं लोकांनी, असं माझं भावनिक आव्हान आहे. मी आत्ताच सात मेला मी चौदाव्यांदा रक्तदान केलं होतं, प्लाझ्मादान केलं होतं. त्याच्यानंतर बरोबर तीन महिन्यांनी म्हणजे आठ मे आठ ऑगस्टला मी पुन्हा रक्तदान केलं आहे. हे माझं एकेचाळीसावं रक्तदान आहे. आणि म्हणजे चला रक्तदान करूया, लोकांचे जीव वाचवूया, लोकांमध्ये देशभक्ती जागवूया. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने काहीतरी ठोस करूया, चला रक्तदान करूया.
आईकडून प्रेरणा मिळालेल्या अजय मुनोत यांनी सात मे नंतर बरोबर तीन महिन्यांनी म्हणजेच आठ ऑगस्टला रक्तदान केलं. त्यांचं हे एक्केचाळीसवं रक्तदान आहे.